उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये एका मौलानाने एका अल्पवयीन मुलीस फूस लावून 4 महिने तिच्यावर बलात्कार केला. मुलगी गरोदर राहिल्यानंतर आरोपीने तिला गर्भपाताची औषधे दिली. त्यामुळेच मुलीची प्रकृती बिघडल्याने तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी तक्रारीच्या आधारे आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे व आरोपीला अटकही करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे प्रकरण कानपूरच्या नौबस्ता पोलीस स्टेशन परिसरातील आहे. तेथे एक गरीब कुटुंब मोलमजुरी करून उदरनिर्वाह करीत होते. घरासमोर राहणारा सोनू हाफिज हा परिसरातील एका मशिदीत मौलाना आहे. सोनू हाफिजने 14 वर्षाच्या मुलीला खाण्यापिण्याचे आमिष दाखवून बऱ्याच वेळा आपल्या घरी बोलावून घेत असे. या दरम्यान तो तरुणीवर बलात्कार करायचा. याचा विरोध केला असता आरोपीने संपूर्ण कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. दरम्यान मुलगी गरोदर राहिल्यानंतर तिची प्रकृती ढासळू लागली. गरोदर राहिल्यानंतर सोनू हाफिजने तिला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. त्यामुळे तिची तब्येत जास्तच खालावली. पीडित मुलीच्या आईने सांगितले की ईदच्या दिवशी तिची तब्येत बिघडल्याने मुलगी घाबरलेली दिसत होती. तिला विचारले असता तिने आपल्यासोबत झालेली घटना सांगितली. मुलीची गंभीर स्थिती पाहून कुटुंबियांनी तिला परिसरातील खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे तपासणी केली असता मुलगी 3 महिन्याची गरोदर असल्याचे निष्पन्न झालं. ती गरोदर असल्याचे समजताच तिच्या कुटुंबियांना धक्काच बसला. त्यांनी या प्रकरणाची माहिती नौबस्ता पोलीस ठाण्यात दिली. कानपूरचे DCP दक्षिण रवींद्र कुमार यांनी सांगितले की आरोपी विरुद्ध बलात्कार, पोक्सो कायदा, जीवे ठार मारण्याची धमकी देणे आणि इतर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे व आरोपीला अटकही करण्यात आली आहे व इतर कायदेशीर कारवाई सुरू आहे.